घरामध्ये भाजीला काहीच नाही तर अशी चमचमीत आमटी बनवा. एक भाकरीऐवजी दोन भाकरी तुम्ही नक्कीच खाणार. तर मी काय केलं, एक वाटी मूग घेऊन मुगाला डाग पडेपर्यंत खरपूस भाजून घेतलं. नंतर कुकरच्या भांड्यात मूग स्वच्छ धुवून टोमॅटो आणि तेल घालून चार शिट्ट्या देऊन मऊसूद शिजवून घेतले. नंतर पातेल्यात तेल गरम झाल्यावर मोहरी, जिरे, कढीपत्ता घातला. खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर यांचं बारीक वाटण घातलं. हळद पूड, घरगुती तिखट मसाला, लाल तिखट, गरम मसाला घालून शिजवलेले मूग घातले. वरून आवश्यकतेनुसार गरम पाणी ओतलं. चवीनुसार मीठ घालून आमटीला उकळी आणली. छान अशी moongachi aamti बनून तयार आहे. तोंडची चव गेली आहे आणि काही खाऊ वाटत नसेल तर अशी आमटी बनवा की एक भाकरीऐवजी दोन भाकरी तुम्ही नक्कीच खाणार. तोंडाची चव वाढवणारी आमटी आहे. तेल गरम झाल्यावर मोहरी, जिरे तडतडले की बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो भाजून घेतला. याच्यात एक वाटी मटकीची डाळ पंधरा मिनिटे पाण्यात भिजण्यास ठेवलेली घालून हळद पूड, ओलं खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीरीची पेस्ट बनवून घातली. तिखट मसाला, गरम मसाला घालून चांगलं मिक्स केलं. आवश्यकतेनुसार गरम पाणी, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून झाकण लावून मऊसूद डाळ शिजवून घेतली. छान असा मटकीचा डाळ कांदा बनवून तयार झाला. तोंडाला चव नसेल तर असा डाळ कांदा बनवून भाकरी चुरून खाण्यास घ्या. तोंडाची चव नक्कीच वाढेल आणि एक भाकरीऐवजी तुम्ही नक्कीच दोन भाकरी खाणार. आज बनवला नागपूर स्पेशल झणझणीत असा पदार्थ. त्यासाठी तेल गरम झाल्यावर मोहरी, जिरे चांगली फुलली की कढीपत्ता आणि अगदी बारीक चिरलेला कांदा घातला. कांदा रोजच्या भाजीपेक्षा थोडा जास्त घालायचा आहे. बारीक चिरलेला टोमॅटो घातला. कांदा टोमॅटो चांगला भाजत आल्यावर पाव चमचा हळद पूड, एक चमचा किसलेलं अद्रक, दोन चमचे तिखट मसाला, दोन चमचे गरम मसाला, एक चमचा धणेपूड, एक चमचा लाल तिखट घालून मसाले चांगले तेलात भाजत आल्यावर एक वाटी भिजवलेल्या तुरीची डाळ पाण्यातून उपसून मसाल्यात घातली. आवश्यकतेनुसार गरम पाणी ओतलं, चवीनुसार मीठ आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आमटीला उकळी आल्यावर दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालून झाकण लावून डाळ मऊसूद शिजवून घेतली. छान असा नागपूर स्पेशल सावजी डाळ कांदा बनून तयार आहे. हा डाळ कांदा भाकरी सोबत खाण्यास घ्या, खूप छान चवीला लागतो. हे चणे आहेत, हे पाच झाल्यावर याच्यात दोन चमचे तेल घालूयात. याच्यात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, एक इंच दालचिनी, चार लवंगा, दोन वेलची, दोन तमालपत्र घालूयात आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घालूयात. आता सोनेरी भाजत आल्यावर दोन टोमॅटोची पेस्ट घालूयात किंवा टोमॅटो अगदी बारीक चिरून घातला तरी चालेल. भाजत आल्यावर एक चमचा लसूण अद्रक पेस्ट घालूयात, पाव चमचा हळद पूड, दोन बेडगी मिरच्या, एक चमचा तिखट मसाला, दोन चमचे किचन किंग मसाला, दोन चमचे धणेपूड, एक चमचा आमचूर पावडर, दोन चमचे लाल तिखट घालूयात आणि मसाले चांगले तेलात परतून याच्यात थोडंसं अर्धा वाटी गरम पाणी घालूयात. हे आता मसाल्यात घालूयात. चवीनुसार मीठ घालून एक चमचा साखर घालूयात. चांगले परतून घेऊयात.
आता याच्यात गरम पाणी ओतूयात. भाजीत थोडीशी कसुरी मेथी हातावर चोळून भाजीत घालूयात. कसुरी मेथीने भाजीला छान असा स्वाद येतो आणि वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि पाच मिनिटे भाजी शिजवून घेऊयात. पाच मिनिटांनी छान असे chole मसाला बनून तयार आहे. रोज रोज हिरव्या भाज्या खाऊन कंटाळा आला आहे, म्हणून चला आज कडधान्यातील चवळीची चमचमीत आमटी आणि भाकरी बनवायचं ठरवलं. त्यासाठी एक वाटी चवळी तरतर डाग पडेपर्यंत भाजून घ्यायची आहे. भाजलेल्या चवळीमध्ये हळद, तेल आणि पाणी घालून कुकरमधून मऊसूद शिजवून घेतली. तेल गरम झाल्यावर त्याच्यात मोहरी, जिरे, उभा बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो चांगला भाजल्यावर याच्यात हळद पूड, एक चमचा तिखट मसाला, एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला घालून शिजवलेली चवळी घातली आणि आवश्यकतेनुसार गरम पाणी ओतून चवीनुसार बारीक मीठ आणि कोथिंबीर घालून मिनिटभर चवळी शिजवून घेतली. आता तयार झाली झणझणीत अशी चवळीची आमटी. अशी चवळीची आमटी आणि भाकरी चुरून खाण्यास खूप छान लागते. तुरीच्या डाळीची आमटी, डाळ कांदा तसेच डाळ तडका तुम्ही बनवला असेल आणि खाल्लाही असेल, पण एकदा ही अशी डाळ बनवून नक्की पहा. त्यासाठी एक वाटी तुरीची डाळ स्वच्छ धुवून घे. नंतर डाळीत पाणी ओतून हळद, तेल, हिंगपूड आणि चिरलेला टोमॅटो घालून कुकरमधून डाळ शिजवून घ्यायची आहे. नंतर तेल गरम झाल्यावर मोहरी, जिरे तडतडल्यावरती खूप सारा बारीक चिरलेला लसूण, मिरची, कढीपत्ता घालून अर्धा पाव चमचा हळद पूड घालून त्याच्यात मऊसूद शिजवलेली डाळ ओतून वरून चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून उकळी आणून तयार झालं साधं सोपं असं तुरीच्या डाळीचं varan.